उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
रामकुंडावर चोरी करणारा इसम जेरबंद, तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकची कामगिरी. अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी नऊ तीस वाजण्याच्या दरम्यान दुतोंड्या मारुतीसमोर रामकुंड नाशिक येथे ॲपल कंपनीचा मोबाईल चोरी झाल्याबाबत पंचवटी पोलीस स्टेशन येथे दाखल झाला होता. मोबाईल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेचे पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने सदर गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे अधिकारी व अंमलदार करीत असताना एकतीस जानेवारी रोजी गुन्हे शाखा युनिट एककडील पोलीस हवालदार विशाल काटे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की शरद जाधव नावाचा इसम हा चोरीचा मोबाईल विक्री करण्यासाठी सी बी एस परिसरात फिरत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. सदरची बातमी गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर फड यांना देऊन त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस हवालदार विशाल काटे, प्रदीप म्हसदे, रमेश कोळी, अनुजा येलवे, किरण शिरसाट यांचे पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन करून रवाना केले. संबंधित पथकाने सी बी एस परिसरात सापळा लावून मिळालेल्या बातमीप्रमाणे सदर इसमास ताब्यात घेऊन त्याची विचारपूस करता त्याने त्याचे नाव शरद शंकर जाधव व एकतीस वर्ष, राहणार दत्त चौक, मटण मार्केटजवळ, नाशिक असे सांगून त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्यावरून पंचवटी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून आरोपीकडून तीस हजार रुपये किमतीचा मोबाईल जप्त करण्यात आला आहे. सदर इसमास जप्त मुद्देमालासह पुढील कारवाई कामी पंचवटी पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची ही पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मेटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एक नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस हवालदार विशाल काटे, प्रदीप म्हसदे, रमेश कोळी, जगेश्वर बोरसे, अनुजा येलवे, किरण शिरसाट यांनी संयुक्तरित्या केलेली आहे.